Welcome back to my channel. आता मी उन्हाळी सामान बनवायला सुरुवात केलेली आहे आणि तुम्ही बघितलं अगोदरच्या ब्लॉगमध्ये रोहिणी होती तोपर्यंत आम्ही कुरडई बनवून घेतली खपली गव्हाची. आणि आज आता आम्ही बनवणार आहे शाबूच्या सालपापड्या. आहे ना आत्ती? आत्ती आले तिकडून. तर आता आमची सगळी तयारी झाली, सकाळची कामं सगळे आवरून झालेले आहेत. आता 9 9:30 झालेले आहेत. तर आता आत्ती आणि मी चाललोय बाहेर, बाहेरच बनवायचं आहे सगळं. त्याच्यामुळं शाबू रात्रीच भिजत घातला होता. 1 किलो शाबूचंच बनवणार आहे. तरी बघा तुम्ही आणि कसा वाटतंय ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि शाबू इथं बघा स्वच्छ एक 2 पाण्यानं धुवून घेतला. म्हणलं काय धूळ वगैरे असेल तर घाण सगळी निघून जाईल म्हणून. आणि आता ह्याला रात्रभरासाठी मी भिजत ठेवते आणि मग डायरेक्ट तुम्हाला सकाळी दाखवते भिजल्यानंतर. आणि हा बघा रात्री आपण शाबू भिजत घातलेला, भिजलाय चांगला पूर्ण. 1 किलोचा आहे तुम्हाला म्हटलं तसं. आणि इकडं आता पाणी फिल्टरचं काढून घेतलं आहे, अजून थोडंसं घ्यायचं आहे. तर चला मग जाऊया बाहेर आता. आणि इथं बघा बाहेर आले, चूल पेटवली आणि चुलीवर पाणी ठेवलं होतं गरम करायला. तर गरम करून काढलं बाजूला आणि पातेल्याला तेल लावायचं आतून विसरून गेले, त्याच्यामुळे म्हटलं सगळं पाणी काढून घेतलं आणि म्हटलं आता तेल लावून घेऊया. तर पातेलं गरम होतं म्हणून मी रुमालनं स्वच्छ पुसून घेतलं आणि मग तेल टाकलं. पण पुढं बघा आता काय झालं ते, म्हणजे असं <laughs> मनीधनीच नव्हतं, एवढ्या जोरात भाजलं परत मला.
काय ग?
नाही, मी म्हणलं पुसून घेतलं, एवढं लय गरम झालं नव्हतं ना पातेलं. इथं ॲक्च्युली असं झालं होतं की पातेलं मी पुसून घेतलं, त्याच्यामुळे मला वाटलं एवढं काही गरम नसेल म्हणून मी तेल टाकलं. आणि जे तळात थोडंसं तेल पडतं ना साईडनं फिरवायचं होतं म्हणून मला, तर ते पातेलं एकदम गरम झालेलं असल्यामुळे तेल लगेच कडक तापलं आणि 3 बोटंमधली अशी पूर्ण एकदम असं जोरात चरका बसला त्याला, नाही का. म्हणजे परत तर ते गरमी हात म्हणजे तिथली जाळाची गरमी सुद्धा त्याला सहन होईना झाली होती आणि एवढी आग पडली होती ना की मला चैन पडेना झाली होती. पण म्हटलं आता अगोदर ह्याला आदन ठेवूया आणि मग बाकी म्हटलं त्याला काहीतरी बघू लावूया म्हटलं नंतर, म्हणून लागले होते आता इथं पाणी हे गरम करायला ठेवायला. मग आत्याने परत ठेवलं सगळं.
पाणी थंड पाणी
पडू
कलिंगड कापलेले ते सकाळी खाऊन ठेवले.
इथं पाणी ठेवलंय बघा उकळी येण्यासाठी. लवकर लवकर आवरायचं म्हणत तरी ऊन पडलं बरंच. इथेच खोटवरती घालून घेतोय. वातावरण बघा, कॅनलला पाणी आले. आता कसं ऊन पडतंय, आभाळ येते, <laughs> तरी आज म्हटलं घालून टाकूया आपण सालपापड्या.
आणि इथं बघू शकता तुम्ही बघा पाण्याला छान उकळी आलेली. आणि आता ह्याच्यामध्ये घालते मी चवीपुरतं नमक, म्हणजे साधारण एक 4 चमचे मी इथं मीठ घातलेलं आहे. आणि पाणी किती ठेवलं म्हणाल तर जेवढा शाबू आहे म्हणजे एक पातेलं शाबू होता तर इथं मी 5 पातेलं पाणी आत्ता इथं ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये. आणि 1-1.5 पातेलं मी साईडला काढून ठेवलेलं आहे, जर लागलंच तर असावं म्हणून. पण एवढ्यामध्ये भिजलेला शाबू असतो, एवढ्या पाण्यामध्ये आरामात शिजतो. आणि इथं बघा मी चिली फ्लेक्स टाकलेले आहेत, म्हणजे लाल मिरची अशी थोडीशी बारीक केलेली, पूर्ण पावडर केलेली नाही आहे, त्याचे बिया वगैरे असतात ना तशाच ठेवलेले आहेत आणि तसेच टाकलेले मी तुम्हाला जवळून पण दाखवते. तर इथं आता अगोदर शाबू पाण्यामध्ये असं वैरून घेतो.
हलवा हलवा खाली चिटकन उडत नाही ना हातावर तुमच्या? हातावर नाही ना उडलं? नाही.
तर हे बघा इथं छान मस्त आता ह्याला शिजवून घेतो थोडंसं. आणि इकडं तुम्हाला मी म्हटलं तसं पातेल्यात पाणी साईडला काढून ठेवलेलं आहे, पण त्याची काय आता गरज नाही लागणार आहे, कारण आहे एवढं पाणी पुरेसं होतं त्याला. आता ह्याला छान शिजू देते आणि मग तुम्हाला दाखवते. हो तापली पळी
आलंय की आता हे.
आली हां. तर इथं बघू शकता बा किती छान आपला शाबू इथं शिजलेला आहे आणि एकदम असं दाटसर झालेलं आहे बघा हे बा. तर आता ह्याच्या मी लगेच सालपापड्या घालून घेतो. तर आता मी पातेल्यात काढून घेते. तर इथं पातेल्यात काढून घेतलं आणि पातेलं आम्ही साईडलाच उतरून ठेवलं चुलीवरून, म्हटलं परत आणखीन जास्त घट्ट येईल म्हणून, कारण थंड होईल तसं जास्त घट्ट येतंय ना. आता इथं बघा मी सालपापड्या घालून घ्यायला लागले आत्ती आणि मी. आणि हे बघा आपण जी मिरची बारीक करून टाकली होती तर ते दिसताना पण किती छान दिसते बघा. आपण पूर्णच बारीक केली असती पावडर तर ह्या पापड्यांचा कलर बदलला असता. तर ह्या पापड्या तर एकदम पांढऱ्या शुभ्र होणार आणि मधून मधून अशी लाल मिरची दिसेल त्याच्यात. हिरवी मिरची घालू शकते, पण मला भगरीच्या पापडला हिरवी मिरची घालायची होती म्हणून मी ह्याला लाल मिरची घातलेली आहे. हे बघा इथं बघू शकता एकदम छान यायला लागलेले आहेत ह्याच्या सालपापड्या. आणि इकडं आत्ती पण घालायलेत बघा.
बारके बारकेच करा ते, थोडं थोडं टाका. त्या दिवशी ते जात. नाही, ते गरम बी होतं जरा मगाशी.
आणि इथं बघू शकता बघा, पहिलं पातेलं पूर्ण भरून आणलं होतं, तर ते माझ्यापासलं पूर्ण आता रिकामं झालेलं आहे. आत्तींचं आहे अजून, अजून अर्धं झालं नाही आहे बहुतेक त्यांचं. म्हणजे कसं हळूहळू त्यांचं चालू आहे. मग मी म्हटलं घालतानाच विचार केला होता की सालपापड्या बनवायच्या म्हटल्यावर मला एकटीला होतील अशा हिशोबानेच बनवूया म्हटलं, जास्त पण लोड नको घ्यायला आणि सहजासहजी होईल असं. आत्तींचं कसं तब्येत त्यांची साथ देते नाही देते म्हणून म्हटलं काय त्यांनी करू लागतील अशी काय अपेक्षाच ठेवली नाही, पण बसल्या होता त्यांचं आपलं हळूहळू होई का होईना पण केलं त्यांनी. आणि इथं बघा परत परत पण खूप पटपट पटपट झाल्या बनवून. तर दाखवते तुम्हाला मी जवळून.
हो का, एवढी खोट भरली. आता परत सुकल्यानंतर दाखवतो तुम्हाला. दिसते. आणि एक अर्ध पातेलं फक्त थोडंसं शिल्लक राहिलं होतं, मग इथं घालून घेतलं खाली. आता हे उन्हाला ठेवायचं तिकडं. आता 12 वाजलेत, किती वेळ गेला, एक तास गेला आहे ना सगळं होऊन हे होईपर्यंत. हां, चला मग आता कपडे वगैरे राहिले, आता बाकीचं काम आवरून घ्यायचं आहे. आता ही डायरेक्ट सुकल्यानंतर तुम्हाला दाखवते काढताना.
आणि हे बघा दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच मी ज्याच्यावर आपण ज्या बेडशीटवरती घातले होते ना, तर त्याला लगेच असं उलटं केलं एकावरती एक आणि मागच्या साईडनं थोडंसं पाण्याचा शिंतोडा दिला. आणि हे इथं बघू शकताय बघा तुम्ही किती पटपट अशा आपल्या सालपापड्या निघायला लागलेल्या आहेत बघा. हे बघा असं काय म्हणजे ओढायला लागलं नाही काय नाही, म्हणजे असं नाही का जाड पातळ अशा काय झाल्या नाहीत, सगळ्या एकसारख्या अशा झालेल्या आहेत, एकदम छान झालेले आहेत बघा, दिसतंय तुम्हाला हे बघा. तर आता ह्याला उलटं करून पटकन नेऊन उन्हामध्ये वाळवते आणि मग बाकी काय आता तळायचं आणि मग तुम्हाला दाखवायचं. <laughs> बघू शकताय तुम्ही किती एकदम अशा पातळ आणि खूप छान झालेले आहेत पण आणि एकदम पांढऱ्या शुभ्र झालेले आहेत. आणि आज काय आस्थाला सुट्टी होती, त्याच्यामुळे तिला ना मम्मा जे करते ते तिला करायचं होतं, तिला खूप भारी वाटत होतं सहजासहजी ह्या जे सालपापड्यात ते निघत होत्या, तर बसली होती मला हेल्प करत. हे बघा इथं दिसतंय का, खूप मन लावून काढत होती तरी तिने भरपूर काढल्या. आणि चला मग आता उन्हातला सुकायला ठेवते.
ज्या लय पातळ होत्या ना त्या तेवढ्या थोड्याशा एक साईडला काढायला जरा थोडा त्रास झाला. बाकी हे बघा इकडे सगळ्या व्यवस्थित आलेत, पांढऱ्या शुभ्र दिसतंय. हे बघा एकदम खडखडीत वाळलेत बघा. हो एकदम खडखडीत वाळले. हां वाटतंय तर. हां चांगलं वाळले तर ना.
हम्म.
हां पाटी भरायला पण थोडा कमी झालेत सुकून. ते चिली फ्लेक्स टाकल्यामुळे मधून मधून असं छान दिसतं एकदम लालसर.
खसखस टाकल्यावर असं दिसतंय हो.
आणि इथं तुम्ही बघितलं तर आत्ता तळताना पण किती दुप्पटच फुलत होत्या आणि एकदम अशा पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. आणि नमक म्हणाल तर एकदम परफेक्ट झालेलं आहे, मिरचीचा फ्लेवर लागतोय, खूप छान झाले आहेत, एकदम खुसखुशीत झाले. तर मी तुम्हाला दाखवते बघा जवळून. आणि हो तुम्ही एकच मिनिट हां, हे बघा, तुम्ही उन्हाळी सामान करायला सुरुवात केली का नाही मला नक्की कमेंट करून सांगा आणि काय काय बनवलं तर तेही सांगा. तर आपला आजचा ब्लॉग कसा वाटला तर ते कमेंट करून सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आत्ती तुम्हाला याचा रिव्ह्यू देते ना कसं झालंय ते, तेवढं बघा आणि मग बाय. <laughs> हां
चालेल.